Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
त्यांना माहिती आहे की महाराष्ट्राचं हित, मराठी माणसाचे हित आणि पक्षाचं हित कसं साधायचं, ते आपल्या पक्षाला पुढे घेऊन जाऊ शकतात आणि आपली विचारधारा या महाराष्ट्रामध्ये रुजवू शकतात.
शे- शेवटचं पटकन एक रॅपिड फायर तीन प्रश्न. महायुती की uddhav Thackeray?
काय
महायुती की uddhav Thackeray?
त्याचं आता उत्तर देण्यात काय पॉईंटच नाही ना.
मग देवेंद्र फडणवीस की शरद पवार?
अहो, सगळी माणसं चांगली आहेत, पवारसाहेब पण चांगले आहेत.
पॉल तुमच्यासाठी पॉलिटिकली कोण तुम्हाला कन्व्हिनियंट वाटतं?
माझ्या माझ्या दृष्टीने पॉलिटिकली राज ठाकरे हा माझ्यासाठी एकदम योग्य माणूस आहे, माझ्यासाठी नाही महाराष्ट्रासाठी सुद्धा. आणि मला माहिती आहे की राज ठाकरे अत्यंत परिपक्व राजकारणी आहेत. त्यांना माहिती आहे की महाराष्ट्राचं हित, मराठी माणसाचे हित आणि पक्षाचं हित कसं साधायचं आणि कुठे गेल्यानंतर साधता येईल त्याच्यात त्यांना पूर्णपणे कल्पना असल्यामुळे ते आपल्या पक्षाला पुढे घेऊन जाऊ शकतात आणि आपली विचारधारा या महाराष्ट्रामध्ये रुजवू शकतात.